श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या हिंदू धर्मात हरतालिका तृतीयेचे विशेष महत्त्व आहे. दरवर्षी भाद्रपद शुक्ल तृतीयेला हरतालिका तृतीया हे व्रत पाळले जाते. या व्रताच्या पूजेमध्ये महिला वाळू किंवा मातीच्या मदतीने भगवान शिव आणि माता पार्वतीची मूर्ती बनवतात आणि त्यांची पूजा करतात. तसेच सुखी वैवाहिक जीवन आणि संततीसाठी प्रार्थना करतात. तसेच या व्रतामुळे वैवाहिक जीवनात प्रेम टिकून राहते. यावर्षी हा सण कधी साजरा केला जाईल, त्याचबरोबर हरतालिकेच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केलं तरीही चालेल, पण या रंगाची साडी आणि बांगड्या चुकूनही आपल्याला घालायच्या नाहीत. कोणत्या रंगाची साडी आणि बांगड्या घालायच्या आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये नमः पार्वतीपते हर हर महादेव लिहायला अजिबात विसरू नका. आपल्या हिंदू धर्मामध्ये साडी आणि बांगड्या याला सौभाग्याचं लेणं मा मानलं जातं आणि महिला प्रत्येक सणाच्या वेळेस वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या ज्या आहेत तर त्या परिधान करत असतात. पण त्या परिधान करत असताना त्यांचे रंग किंवा बांगड्यांचे रंग हे खूप महत्त्वाचे आपल्या हिंदू धर्मामध्ये मानले जातात. त्याचबद्दलची संपूर्ण माहिती, कोणत्या रंगाची साडी घालावी, कोणत्या रंगाच्या बांगड्या घालू नये याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. यावर्षी हरतालिका तृतीया ही पंचवीस ऑगस्ट रोजी दुपारी बारा वाजून छत्तीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि सव्वीस ऑगस्ट रोजी दुपारी एक वाजून पंचावन्न मिनिटांनी संपणार आहे. उदया तिथीनुसार सव्वीस ऑगस्ट रोजी हरतालिका तृतीया हे व्रत पाळले जाईल. या दिवशी विवाहित महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी हे व्रत पाळतील आणि अविवाहित मुली इच्छित वराच्या इच्छेसाठी हे व्रत पाळतात. हे व्रत पाण्याशिवाय ठेवले जाते, त्यामुळे हे व्रत खूप कठीण व्रत मानले जाते. हरतालिका हा जो शब्द आहे तर तो हरत आणि आलिका यापासून बनलेला आहे. हरत म्हणजे अपहरण आणि आलिका म्हणजे मित्र. हरतालिका तृतीयेच्या कथेनुसार पर्वतराज हिमालयाला त्याची मुलगी पार्वतीचे लग्न भगवान विष्णूंशी करायचे होते, पण माता पार्वती या लग्नाच्या विरोधात होत्या, कारण त्यांनी भगवान भोलेनाथांना त्यांचे पती म्हणून स्वीकारले होते. अशा परिस्थितीत माता पार्वतीच्या मैत्रिणींनी देवाचे अपहरण केले आणि त्यांना जंगलात लपवले, जिथे देवीने शिवलिंग बनवले आणि शिवाला पती म्हणून मिळवण्यासाठी कठोर तपश्चर्या केली. या व्रताला प्रसन्न होऊन भगवान शिवशंकर यांनी माता पार्वतीला स्वतःची पत्नी म्हणून स्वीकारले. या व्रतामध्ये गौरीशंकराची मातीची मूर्ती बनवली जाते. व्रताच्या दिवशी शुभ मुहूर्तावरती सकाळी लवकर उठून गंगेच्या पाण्यामध्ये स्नान केलं जातं. नसेल शक्य तर घरामध्येच आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला गंगाजल टाकून आंघोळ करायची आहे. स्वच्छ कपडे परिधान केले जातात. त्यानंतर उपवासाची प्रतिज्ञा घेण्यासाठी या दिवशी एक मंत्र म्हणायचा असतो. तो मंत्र अशा पद्धतीने आहे.
उमा महेश्वर सायुज्य सिद्धये हरतालिका व्रतमह करिष्ये या व्रताचा तुम्हाला जप करायचा आहे. घरातील पूजास्थळ स्वच्छ केल्यानंतर चौकीवर लाल किंवा पिवळा कापड पसरावा. चौकीवर भगवान शिव, माता पार्वती आणि गणेशजींची मूर्ती किंवा चित्र स्थापित करावे. महिलांनी सोळा शृंगार करून तयार व्हावे. यानंतर धूप, दिवा, चंदन, अक्षत, फुले, फळे, सुपारीची पाने, सुपारी, कापूर, नारळ, बेलपत्र, शमीपत्र इत्यादी देवाला पूजेसाठी अर्पण करावे. यानंतर कलश स्थापित करावा आणि त्यावर पाणी, आंब्याचे पाने, नारळ ठेवावा. शिवपरिवाराला गंगाजलाने स्नान घालावे. धूप दिवा लावावा, आरती करावी. हरतालिका तृतीयेची कथा वाचावी. रात्री भजन कीर्तन करावे आणि जागरण करावे. दुसऱ्या दिवशी सकाळी माता पार्वतीला कुंकू अर्पण करून उपवास सोडावा. अशा पद्धतीने हे हरतालिका व्रत जो आहे तर ते केलं जातं. या व्रतामध्ये आपल्याला अनेक प्रकारचे नियम जे आहेत तर ते पाळायचे असतात. हे व्रत खूप कठोरपणे पाळलं जातं. या व्रतामध्ये थोडी जरी आपल्याकडनं चूक झाली तर त्याचे दुष्परिणाम जे आहेत तर ते आपल्याला भोगावे लागत असतात. कारण हरतालिका हे व्रत देवी पार्वतीने भगवान शिवशंकरांना प्रसन्न करून घेण्यासाठी खूप कठोर अशा तपश्चर्येमध्ये केलेलं होतं. त्यामुळे या व्रतामध्ये चूक ही अजिबात चालत नाही. आता या दिवशी आपल्याला कोणकोणत्या नियमांचं पालन करायचं आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती आपण बघूया. त्याचबरोबर कोणत्या बांगड्या घालाव्या, कोणती साडी घालावी याबद्दलची माहिती आपण बघूया. सर्वात प्रथम या दिवशी काय करावे ते आपण बघूया. हे व्रत विशेषतः स्त्रिया करतात. कुमारिका चांगला पती मिळावा यासाठी महिला पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि अखंड सौभाग्यासाठी हे व्रत करतात. या दिवशी महिलांनी निर्जला उपवास पाणीही न पिता शक्य असेल तर करावा. उपवासाच्या दिवशी काहीही खाऊ नये, पण तुमच्याकडे जी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही हा उपवास करू शकतात. त्याचबरोबर हरतालिकेची पूजा शंकरासोबत पार्वतीची पूजा एकत्र करावी. पूजा करताना सोळा उपचारांनी पूजा करावी. धूप दीप नैवेद्य दाखवून विविध प्रकारची पत्री फुले वाहून पूजा करावी. पूजेनंतर रात्री जागरण करावे. दुसऱ्या दिवशी सकाळी उत्तर पूजा करायची असते. पूजेनंतर माता पार्वतीच्या नावाने एका सुवासिनीला खण नारळाने ओटी भरावी असे आपल्याकडे सांगितले जाते. आता या व्रतामध्ये आपल्याला काय करायचं नाही ते बघूया. चुकून या दुसऱ्या दिवशी उपवास सोडून काही खाऊ नये. म्हणजेच काय तर हरतालिकेच्या व्रतामध्ये उपवास सोडताना काही गोष्टींची काळजी घेणे आवश्यक आहे. ज्याप्रमाणे उपवासाच्या दिवशी काहीही खाल्ले नाही त्याचप्रमाणे दुसऱ्या दिवशी उपवास सोडताना काही गोष्टी टाळणे आवश्यक आहे. जसे की या दिवशी आपल्याला कांदा लसूण हा संपूर्णपणे वर्ज्य असतो. उपवास सोडताना कांदा लसूणचं सेवन करू नये. मग आपण उपवास हा कशावरती सोडावा तर दही आणि भात खाऊन या दिवशी उपवास जो आहे तर तो सोडला जातो. व्रताच्या दिवशी वाद घालणे किंवा कोणाशी भांडण टाळावे. त्याचबरोबर सकारात्मक विचार आणि भावना ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. या व्रताबद्दल कोणत्याही गैरसमज किंवा चुकीच्या गोष्टीवरती विश्वास ठेवू नये. हरतालिका व्रताच्या दिवशी शक्यतो केस धुणे टाळावे. त्याचबरोबर मासिक पाळी दरम्यान हे व्रत कसे करावे? तर महिलांना पहिला, दुसरा, तिसरा, चौथा धर्म असेल मासिक धर्माचा तर तुम्हाला ते चार दिवस असेल तर पूजा करता येणार नाही, तुम्ही उपवास करू शकता. पाचवा दिवस असेल तर तुम्ही पूजा आणि उपवास दोन्हीही करू शकता. त्यानंतर या दिवशी घरामध्ये संपूर्णपणे ब्रह्मचर्याचं पालन जे आहे तर ते करायचं असतं. या सर्व पद्धती आपल्याला पाळायच्या आहेत. काही गोष्टी करायच्या आहेत, काही गोष्टी टाळायच्या आहेत. या गोष्टी जर आपण केल्या तर याचा खूप चांगला फायदा जो आहे तर तो आपल्याला होतो. आता यानंतर आपण बघूया की या दिवशी आपल्याला नेमक्या कोणत्या रंगाची साडी घालायची आहे, कोणत्या रंगाच्या बांगड्या घालायच्या आहेत आणि कोणत्या रंगाच्या घालायच्या नाहीत. सर्वात प्रथम आपण बघूया की कोणत्या रंगाची साडी आणि बांगड्या या दिवशी आपल्याला घालायच्या आहेत ते. हरतालिकेच्या व्रतामध्ये साडीच्या रंगाला फार महत्त्व आहे. त्यामुळे महिला आपल्या आवडीने वाटेल त्या पद्धतीने साड्या या दिवशी परिधान करत असतात. तर काही स्त्री आपल्या राशीनुसार जो शुभ रंग आपल्याला आहे तर त्या रंगानुसार आपण साडी जे आहे तर ते परिधान करत असतो. आपल्या हिंदू धर्मांमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे रंग हे शुभ मानले जातात. त्यामध्ये जर तुम्हाला शक्य असेल तर या दिवशी महिलांनी हरतालिकेच्या दिवशी हिरवा रंग नक्की परिधान करावा, कारण तो निसर्गाचा आणि समृद्धीचा कारक आहे. त्यामुळे जर तुम्ही हिरव्या रंगाची साडी घातली तर ते शुभतेचे एक प्रतीक मानले जाते आणि याचे परिणाम आपल्याला शुभ असे मिळण्यासाठी मदत होत असते. त्यानंतर पुढचा जो रंग आहे तर तो म्हणजे लाल रंग. लाल रंगाची साडी जी आहे तर ती सौभाग्याचं प्रतीक मानलं जातं. महिला आपल्या लग्नाच्या दिवशी सुद्धा बघा लाल रंगाची किंवा हिरव्या रंगाची साडी घेत असतात आणि त्याच रंगाचे जे ड्रेस किंवा साडी आहे तर ते परिधान लग्नाच्या दिवशी सुद्धा केले जातात, कारण ते एक सौभाग्याचं प्रतीक आहे. त्यामुळे जर तुम्हाला शक्य असेल तर हिरव्या रंगाची साडी किंवा लाल रंगाची साडी किंवा ड्रेस जे आहे तर ते तुम्हाला या दिवशी आवर्जून परिधान करायचे आहे. त्यानंतर पुढचा जो रंग आहे तो म्हणजे गुलाबी रंग, केशरी रंग आणि पिवळा रंग. या तीन रंगांपैकी कोणत्याही एका रंगाची साडी जी आहे तर ते तुम्ही परिधान करू शकता. आता कोणत्या रंगाची साडी आपल्याला घालायची नाही आहे तर ते आपण बघूया. त्यामध्ये काळ्या रंगाची साडी चुकूनही आपल्या हिंदू धर्मामध्ये शुभ मानली जात नाही. त्यामुळे काळ्या रंगाची साडी किंवा काळ्या रंगाचे छोटे जरी डॉट तुमच्या साडीमध्ये असेल किंवा काठ काळ्या रंगाचे असतील तर अशा काळ्या रंगाची साडी चुकूनही आपल्याला या दिवशी पूजेमध्ये घालायची नाही आहे, तर याची माहिती आपल्याला पाहिजे. त्यानंतर पुढचा म्हणजे पांढरा रंग.
पांढऱ्या रंगाची साडी सुद्धा आपल्याला या दिवशी पूजेमध्ये घालायची नसते. पांढरा रंग जो आहे तर तो भगवान भोलेनाथांना प्रिय आहे हे सर्वांनाच मान्य आहे, पण पांढऱ्या रंगाची साडी ही जर आपण घातली तर याचे खूप वाईट परिणाम जे आहेत तर ते आपल्याला भोगावे लागत असतात. त्यानंतर पुढचा जो रंग आहे तर तो म्हणजे निळा रंग. निळ्या रंगाची साडीसुद्धा चुकूनही आपल्याला या दिवशी पूजेमध्ये घालायची नाही. तर या तीन रंगाच्या साड्या चुकूनही तुम्हाला घालायच्या नाही आहेत. तर आता पुढचं म्हणजे कोणत्या रंगाच्या बांगड्या घालाव्या. तुम्ही या दिवशी शक्य असेल तर फक्त हिरव्या रंगाच्या बांगड्या किंवा लाल रंगाच्या बांगड्या ज्या आहेत तर त्याच तुम्हाला घालायच्या आहेत. आपण वेगवेगळ्या प्रकारच्या बांगड्या ज्या आहेत तर त्या साडीवरती मॅचिंग आपल्या हातामध्ये घालत असतो, पण या दिवशी लाल आणि हिरव्या रंगाच्या काचेच्या ज्या बांगड्या असतात तर त्याला विशेष प्राधान्य दिलं जातं. त्यामुळे जर तुम्हाला शक्य असेल तर फक्त काचेच्याच लाल किंवा हिरव्या रंगाच्या ज्या बांगड्या आहेत तर त्या तुम्हाला या दिवशी आपल्या हातामध्ये घालायच्या आहेत. त्यानंतर आता कोणत्या बांगड्या तुम्हाला घालायच्या नाहीत तर तुम्हाला काळ्या रंगाच्या, निळ्या रंगाच्या, पांढऱ्या रंगाच्या किंवा इतर कोणत्याही रंगाच्या बांगड्या आपल्या हातामध्ये घालू नका. त्यामध्ये तुम्ही सोन्याच्या बांगड्या, चांदीच्या बांगड्या घालू शकतात, पण प्लास्टिक किंवा मेटलच्या बांगड्या ज्या असतात तर त्या चुकूनही या दिवशी आपल्या हातामध्ये घालू नका. हे सर्व जे नियम आहेत तर ते आपण पाळले. आपण खूप उपवास करतो, त्याचबरोबर सेवा करतो, पूजा करतो, पण आपण म्हणतो की मी कर केलेल्या सेवेचा आणि उपायांचं फळ हे मला का मिळत नाही, कारण ह्या ज्या चुका असतात तर त्या आपल्याकडनं होत असतात. त्यामुळे शक्यतो करून प्रयत्न करा की तुम्हाला या दिवशी सांगितलेल्या पद्धतीनेच बांगड्या किंवा साडी जी आहे तर ती परिधान करायची आहे, तरच तुम्हाला त्याचं पूर्ण जे फळ आहे तर ते मिळेल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.